नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये कधीकधी निराशा, थकवा, चिंता, अपयश असे प्रसंग येतात, जेव्हा आपल्याला हरवल्यासारखे वाटते. अशा वेळेला जर कोणी आपल्या मनाला उभारी देत असेल तर ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. महाराजांच्या शिकवणीमध्ये, त्यांच्या कृपेमध्ये, त्यांच्या नामस्मरणामध्ये एवढी अपार सकारात्मक ऊर्जा दडलेली आहे की माणसाला पुन्हा नव्याने जगण्याची उमेद मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या अशाच काही गोष्टी पाहणार आहोत ज्या आपल्याला सकारात्मक ऊर्जा देतात. स्वामींचे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ हे जसे जसे आपण मनापासून उच्चार तसे आपल्या आतल्या नकारात्मक विचारांची जागा सकारात्मक ऊर्जेने भरून जाते. जेव्हा आपण संकटात असतो, जेव्हा मन खचते, जेव्हा अपेक्षा पूर्ण होत नाही, तेव्हा जर फक्त शांतपणे स्वामींचे नाव घेतले तर आपले मन अगदी हलके होते. त्यांच्या नावामध्ये अपार शक्ती आहे, कारण स्वामींचे नाव म्हणजे प्रत्यक्ष त्यांचे अस्तित्वच आहे. स्वामींचे नाव घेतल्यावर आपले मन प्रसन्न होते, चिंता कमी होते आणि स्वतःवरचा विश्वास वाढतो. स्वामींवर असलेला दृढ विश्वास. महाराजांनी नेहमी सांगितलेले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे अभयवचन आपल्या मनामध्ये घट्ट बसवले तर कोणत्याही कठीण प्रसंगाला तोंड देता येते. महाराजांच्या आशीर्वादावर विश्वास ठेवला की आपण भीतीवर मात करू शकतो, आपला आत्मविश्वास वाढतो आणि आयुष्याच्या प्रवासामध्ये वाटणारी अडचण आपोआप लहान वाटू लागते. स्वामी म्हणजे आपल्या आयुष्याचे संरक्षण कवच आहे. हा विचार सतत लक्षात ठेवला की नकारात्मकतेला संधीच राहत नाही. स्वामींच्या चरित्रामधून मिळणारी प्रेरणा. स्वामींचे चरित्र म्हणजे आपल्या अनेक समस्यांचे समाधान आहे, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आहे. स्वामींनी अनंत जीवांना आधार दिलेला आहे. रोग, संकट, गरिबी अशा कित्येक अडचणींमधून लोकांना त्यांनी तारलेले आहे. स्वामींचे चरित्र आपल्याला शिकवते की संकटसमयी धैर्य राखावे, गर्व आणि अहंकार टाळावा, नित्य नामस्मरण करावे, सर्वांप्रती प्रेम आणि सेवाभाव ठेवावा आणि श्रद्धा आणि सबुरीने जीवन जगावे. स्वामींचे प्रभावी चरित्र जीवनामध्ये आपल्याला शांत, सकारात्मक आणि ध्येयवादी राहण्यास शिकवते. स्वामींचे भक्तांवर असलेले प्रेम. स्वामींचे प्रेम हे अटळ आहे. आपण चुका केल्या तरी ते आपल्याला सोडत नाहीत. आपण मार्गभ्रष्ट झालो तरी ते परत आपल्याला मार्गावर आणतात. हे जाणवले की आपल्या मनामध्ये एक अदृश्य धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण होतो. आपल्याला जाणवते की मी एकटा नाही, तर कोणीतरी अदृश्य शक्ती मला सावरत आहे. हा अनुभवच जगामध्ये सर्वात मोठी सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा आहे. स्वामींची सेवा आणि भक्तीचा आनंद. स्वामींची सेवा म्हणजे फक्त पूजा अर्चना नाही, तर एखाद्याला मदत करणे, एखाद्याला आधार देणे, आपले काम प्रामाणिकपणे करणे हे सुद्धा स्वामींची सेवाच आहे. जेव्हा आपण सेवाभावाने जगतो तेव्हा आपल्यातला अहंकार नष्ट होतो, नकारात्मक विचार कमी होतात आणि आपल्यामध्ये प्रेमभावना वाढीस लागते. सेवा आणि भक्ती या गोष्टी मनाला शुद्ध करतात आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आनंदी आणि सकारात्मक बनवतात. महाराजांचा आधार म्हणजे आयुष्याला मिळालेली अनमोल देणगीच आहे. त्यांच्या नामस्मरणाने, त्यांच्या कृपेवर विश्वास ठेवल्याने, त्यांच्या चरित्रातून प्रेरणा घेऊन, त्यांच्या प्रेमाने भारून जाऊन आणि सेवाभावाने जीवन जगल्यावर आपण कोणत्याही कठीण प्रसंगाला सहज सामोरे जाऊ शकतो. महाराजांचा सहवास म्हणजे अमर्याद सकारात्मक ऊर्जा आहे. ही ऊर्जा जर मनपूर्वक आत्मसात केली तर आपले आयुष्य अधिक अर्थपूर्ण होईल.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.